बासमती मिनी मोगरा, बासमती राईस मिनी मोगरा. आणि 10 किलोची बॅग होती, एका मोठ्या डब्यात ओतून झाले आणि आता जरासे राहिलेत ते ह्याच्यात ओतते. 10 किलो सगळं ओतलं नाही त्या डब्यात. गिरणीकडे पण जावं मागे. संध्याकाळी 6 वाजले. पाऊस भरपूर लागलाय ना, पाऊस आले जाऊ.
हम्म.
चालू. तुला काय ते वापरायचं तांदूळ. मिरच्या एकदम ताज्या मिरच्या आहेत बघा. आणि एवढ्या निवडून झालेत, बनवायचा आहे खर्डा. तर पाऊस लागला, खरड्याची आठवण आली आणि खर्डा केला की टमाटे. तर एवढ्या मिरच्या आता मला निवडायचं चाललंय. इकडे लसूण घेतला एक गड्डा, तो सोलायचा. अजून सोलायचा एवढा. मिरच्या सगळ्या निवडून झाल्या, मस्त अशा हिरव्या हिरव्या तिखट मिरच्या आहेत. आणि एक गड्डा लसूण सोलून घेतला. तर आपल्याला बनवायचा आहे आता मिरचीचा ठेचा किंवा खर्डा, आपण त्याला खर्डा म्हणतो आम्ही, तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. तर आता हे आज चांगल्या भाजून घ्यायच्या तेलावर, लसूण पण त्यात टाकून, आणि खर्डा आता बनवायचा आहे. चला तर मग.
भाकरी चाललेली आहे, संध्याकाळची जेवणाची तयारी, भाकरी करायची. इकडे भात शिजायला ठेवला. भाकरी तवा तापलेला टाकली, आता असे पाणी लावून घेते. प्युअर शाळा सोलापूरचे. आणि ही आपल्या बाहेरच्या गिरणीवरनं दळून आणलेली आहे. आम्ही म्हणजे आपल्या घरच्या गिरणीवर मी दळायचे, ते दळेल नाही, ह्यावेळी बाहेरून दळून आणलं. ही भाकरी चांगली येते म्हणून. आणि घरातल्या गिरणीवर भाकरी थोडीशी कलर काळा होतोय तिचा. भात इकडे उकळायला लागला. मोगरा बासमती तांदूळ. भात शक्यतो मी पातेल्यात करते, कारण चवीला होतो चांगला. दुसरे आता करते. पीठ मळताना पण घ्या जरा, घेतलंय का पीठ पण चांगलं मळायला लागते ना, त्याशिवाय भाकरी कशी चांगली आहे. गोळा असा चांगला करून घ्यायचा.
पीठ थोडंसं खाली टाकायचं. जशी हवी तशी भाकरी येते. बारीक, पातळ, जाड, मोठी, छोटी, कशी पण. तोपर्यंत ही भाजली आता. बरोबर. एकदम फुगते भाकरी बघा कशी. मस्तपैकी भाजून झालेली आहे भाकरी. मोठी. दुसरी आता भाकरी टाकूया त्याच्यात. संध्याकाळच्या दोनच भाकरी. नितीश भाकरी खात नाही, भात खाणार आहे म्हणून भात जास्त घातलाय. आणि बघू आता स्वच्छ झाला. भाकरी भाजली की त्याच्यातच ह्या मिरच्या टाकून घेणार आहे. भाकरी झाली की मिरच्या भाजून घ्यायच्या त्याच्यात. म्हणून भाकरी जरा लवकर केलं. 8 वाजले, 8 वाजून 5 मिनटं झाली. रोज 8 वाजता घरी कोण नसतं, मी 8:15ला भाकरीला चालू करते. आज शूटिंग घेत आहेत म्हणजे सर आहेत. <laughs> काहीतरी बोला त्याच्यात. जेवणाची तयारी चालली <laughs> काय. आणि आता त्याच्यातच मिरच्या टाकून घेणार आहे त्याच तव्यात.
तेल नंतर सोडायचं जरा भाजल्यावर, कारण पहिल्यांदा लगेच तेल सोडलं की मिरच्या भाजताना ते उडते अंगावर. चांगल्या भाजून घ्यायचे. आता आवाज यायला लागला बघा लगेच, तवा गरम आहे ना चांगला.
आता ठेचा कशासाठी बनवायचं चाललेलं आहे?
धपाटे धपाटे करायचे. पाऊस लागलाय ना, मग धपाट्याची आठवण झाली सरांना. मग धपाटे म्हटलं की पहिला खर्डा पाहिजे असतो किंवा ठेचा, आणि म्हणून मग लगेच पहिल्या मिरच्या भाजायला घेतल्या मी. धपाट्याचं पीठ तयार आहे, फक्त आता खर्डा नाही आहे, मग तो आधी करून ठेवणार, म्हणजे मग धपाटे कधी पण करायला आपल्याला बरं पडतं. तेव्हा असं सटसट वाजते आणि अंगावर येते जास्त.
गरम तवा आहे ना.
भाकरी केल्यावर चांगलं भाजते. त्याच्यात जरा जिरे टाकते आता. जिरे पण मिरच्यांच्या बरोबर भाजून घ्यायचे. आणि लसूण, एक गड्डा लसणाचा. मिरच्या त्या बघूनच ना खाव्याशा वाटतात भाजलेल्या.
हम्म.
आणि पाऊस लागला की खरड्याची आठवण येते बघा, भाकरी आणि मिरचीचा ठेचा. मोडून पण घेतले चालते, मी मोडलेच नाही आहेत. आणि तव्यातच ठेचणार आहे, म्हणजे चांगला असा चव पण त्याला तव्यात चेचल्यावरच येते.
हम्म.
एकदम मिक्सरला पण लावणार नाही आणि वरवंट्याने पण नाही कुटणार, हे काय ते आपल्या खलबत्त्यात पण नाही घेणार आहे. पाऊस चालू आहे ना बाहेर?
हम्म.
माझ्या लक्षात नव्हता खर्डा करायचा, तुम्ही सांगितलं म्हणून लक्षात आलं.
हम्म.
मिरच्या भाजत आलेत, जरासं मीठ टाकते याच्यात. नंतर बारीक करताना पण टाकायचं. आणि जेवणाबरोबर खायला ठेवायचं आहे ना तुला,
एक एक मिरची काढून ठेव, एक दोन.
जेवताना खायला.
हम्म.
मिरची भाजलेली चांगली काढून ठेवू.
हम्म.
मीठ टाकले, अजून एक काढू.
हम्म. हम्म.
बारीकशी मिरची खायला चांगली वाटते. भाजून झाली चांगली मिरची. खाली बसली पोटात. मीठ टाकले. लसूण पण मस्त चांगला भाजलाय बघा, सगळं भाजून निघाले जिरे आणि लसूण मस्त बारीक होतं एका तव्यात चांगलं. मोठा मोठाच ठेवायचा आणि एकदम काय बारीक करायचं नाही. बापस मस्त झालं.
हम्म. मस्त झालं.
झालं का?
हम्म.
जरासं असा थंड झाला की भरून ठेवायचं. गरम गरम एकदम भरायचं नाही.
हम्म.
धपाट्याला असं जाडा जाडा जरा चांगला लागतो, मिरची त्यात दिसली पाहिजे.
काय खायला केलं तेव्हा तो व्हिडिओ काढलेला तो.
कुठे? हां ते पण आहे ना, आपण आमरसाने ते बनवलेलं आहे त्याच्यात.
चिनी मातीच्या कपात का भरून ठेवायची, तर ह्याच्यात चांगली राहते म्हणून 15 दिवस आरामशीर चांगला राहणार. कसं आहे, तोंडाला पाणी सुटले का? <laughs>